साईज्योती मुळव्याद हॉस्पिटल मुळव्याद भगंदर फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सिलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार डे केअर सेंटर ॲडमिट राहण्याची गरज नाही मेडिक्लेमची व्यवस्था श्री रुग्णांसाठी श्रीरोग तज्ज्ञ ठिकाण धारणगाव रोड कोपरगाव संपर्क डॉक्टर तुषार गलांडे डॉक्टर काजल गलांडे तालुक्यातील श्री महाकाली श्री महालक्ष्मी श्री महासरस्वती असे त्रिगुणात्मक रूप असलेले जगदंबा मातेच्या नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आहे मंदिरात नवरात्री उत्सवानिमित्त मंदिरापुढे रमेशगिरी महाराज यांच्या हस्ते घटस्थापना करण्यात येऊन महापूजा आरती करण्यात आली घटी बसणाऱ्यांसाठी स्वतंत्र व्यवस्था देखील करण्यात आली असून नवसाला पावणारी देवी म्हणून सर्व दूर ख्याती असलेल्या जगदंबा मातेच्या दर्शनाकरता छत्रपती संभाजीनगर नगर, नगर धुळे नाशिकसह राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक नवरात्र काळात दर्शनासाठी येत असतात घटस्थापनेच्या दिवशी पहिल्या माळेलाच सकाळपासूनच जगदंबा मातेच्या दर्शना करता भाविकांची गर्दी बघायला मिळाली आज शारदीय नवरात्राला सुरुवात झालेली आहे समस्त गावकरी मंडळी या देवी जगदंबा देवी संस्थांचे अध्यक्ष आणि विश्वस्त मंडळाच्या माध्यमातून आताच त्या ठिकाणी घटस्थापना ब्राह्म ब्रह्मवृंदांच्या माध्यमातून गणेशाची पूजा वरुणाची पूजा आताच देवीची आरती झालेली आहे आणि अनुषंगाने आपल्या शारदी उत्सव होत असतो त्याच अनुषंगाने या ठिकाणी महाकाली महासरस्वती महालक्ष्मी हा त्रिगुणात्मक देवतेचा हा उत्सव आपल्या देशभरात होत असतो आणि या नवरात्र उत्सवामध्ये या कोटोंगाची ही अंबा जगदंबा या ठिकाणी अध्यक्ष विश्वस्त मंडळाने छान अशी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे ग्रामस्थांनी या ठिकाणी त्यांचे ही सहकार्य आहे आणि अशा ह्या नवरात्र उत्सवाच्या या माध्यमातून देवीची उपासना देवीची आराधना देवीची या ठिकाणी हा उत्सव शारदी नवरात्राच्या माध्यमातून आज राष्ट्र संत सद्गुरु जनार्दन स्वामी यांचे परमप्रिय शिष्य कोपरगाव समाधी बेटाचे प्रमुख महंत मठाधिपती आदरणीय पूजनीय वंदनीय प्रातस्मरणीय स्मरणीय रमेश गिरी महाराज यांच्या शुभ हस्ते घटस्थापना होऊन या शारदीय नवरात्र उत्सवाला मोठ्या आनंदाने प्रारंभ झाला या यात्रेच्या काळात हजारो भाविक दररोज दर्शनासाठी येत असतात त्यांची गैरसोय होऊ नये किंबहुना त्यांना त्रास होऊ नये म्हणून ट्रस्टने अनेक उपक्रम हाती घेतलेले आहे घटी बसणाऱ्या भाविक भक्तांसाठी ट्रस्टच्या वतीनं फराळाची व्यवस्था केलेली आहे तसंच राहण्याची व्यवस्था आहे आणि नऊ दिवस इथं धार्मिक कार्यक्रम देवी भागवत कथा रोज कीर्तन भजन इत्यादी कार्यक्रम चालतात बाकी सी सी टी व्हीच्या माध्यमामधून यात्रेवर नियंत्रण ठेवण्याचं काम तसेच येवला शहर पोलीस स्टेशनच्या वतीनं चोख बंदोबस्त असतो मंदिर चोवीस तास खुलं राहील भाविकांना नम्र विनंती आपण एकदा तरी दर्शनाला यावे आणि आई जगदंबेचा आशीर्वाद प्राप्त करावा